नमस्कार, मी जयदीप मारुती देवकते.
ओके.
माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये Hubei University of Science and टेक्नॉलॉजीमध्ये जवळपास 30 ते 40 भारतीय विद्यार्थी आहेत. त्यामध्ये 7 महाराष्ट्रीयन आहेत आणि आम्ही आता इथे 27 भारतीय विद्यार्थी अजून अडकलेलो आहे. आम्हाला इथनं बाहेर निघायचं आहे. सुरुवातीला आमच्या शहरात एकही पेशंट नव्हता, पण हळूहळू ते वाढत वाढत चालले. आता 100-200पर्यंत आकडा पोहोचत चाललाय. काहींची तर क्रिटिकल कंडिशन आहे आणि आमच्या शहरातून अजून एकही रिकवर झालेलं नाही आहे. त्यामुळे आमच्या शहरात असा पुरेसा असा अजून त्याचाही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे. आम्ही जवळपास एक आठवड्यापासून हॉस्टेल आणि रूमच्या बाहेर निघू नाही शकत. आम्हाला युनिव्हर्सिटीवाले प्रत्येक वेळेस येऊन सांगतात आहेत की तुम्ही हॉस्टेल आणि रूमच्या बाहेर निघू नाही शकत. त्यामुळे आमच्याकडे जे अगोदर खाण्यापिण्यासाठी होतं ते आज संपत चाललेलं आहे. आता मग आम्हाला खाण्यापिण्याचा तोही तुटवडा जवळपास भासतच आहे. त्यामुळे आम्ही युनिव्हर्सिटीला अशी विनंती करत आहे दररोज की आम्हाला इथून बाहेर काढा, बाहेर काढा, आम्हाला हुबेई राज्यामधून बाहेर काढा. त्यामुळे आता युनिव्हर्सिटीने आम्हाला रिस्पॉन्स दिला आहे की जर तुम्हाला हुबेई राज्यातून बाहेर जायचं असेल, आम्हाला ह्युनान राज्यामध्ये जायचे, तिथून छांगशावरनं आम्हाला फ्लाईट्स गवतील, तर आम्हाला त्यासाठी इंडियन गव्हर्नमेंट थ्रू परमिशन पाहिजे. तर आम्ही एम्बसीला विचारपूस केली, तर एम्बसीचे रिस्पॉन्स येत आहेत, पण पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स नाही आहे. ते म्हणतात आहेत की आम्ही विचारपूस करत आहे, पण आम्हाला वरून रिस्पॉन्स येत नाही.